नमस्कार, मी बऱ्याच वर्षापासून राहायला शहरात आहे, पण माझा जन्म गावीच झाला. त्यामुळे लहानपणीची काही वर्ष मी तेथेच राहिलो. गोष्ट बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. मी तेव्हा सहावी किंवा सातवीत शिकत असेन. गाव म्हटले की त्या काळी खूप मजा यायची. शेतात जाऊन करवंदं खायचो. आमच्या अण्णांसोबत फिरायचो. गावात दरवर्षी 14 एप्रिलला पालखी असते आणि जत्रा देखील भरते. पूजा होते आणि मग पालखी निघते, जी संपूर्ण गाव फिरून रात्री पुन्हा ठरलेल्या ठिकाणी परतते. त्यानंतर त्या वर्षी ही तो दिवस जवळ आला होता. त्यामुळे मी खूप उत्साहात होतो. पालखी म्हणजे बँडबाजा असणार आणि मग अगदी धमाल असणार. ठरल्याप्रमाणे मीही खूप नाचलो, पण वरच्या गावात फिरून यायला रात्री बराच उशीर झाला. म्हणजे जवळपास 2 वाजले. मी पुरता थकून गेलो होतो. त्यातून रात्र झाल्यामुळे मला झोपही येऊ लागली. मी अर्धा तास कसाबसा काढला, पण नंतर मात्र मला झोप आवरेनाशी झाली. मी तेथेच बसून डुकल्या काढू लागलो. पालखी घरापासून काही अंतरावरच आली होती, म्हणून मी घरी जायला निघालो. त्यानंतर पुढच्या 5 ते 10 मिनिटात मी घराजवळ पोहोचलो. इतकी झोप आली होती की पायात घातलेले बूट मी तसेच अंगणात भिरकावले आणि घरात शिरलो. आजी घरी एकटीच बसली होती. मी तिच्याशी काहीच न बोलता सरळ आतल्या खोलीत गेलो आणि झोपून गेलो. साधारण अर्ध्या पाऊण तासाने मला हलकीशी जाग आली. अचानक खूप थंडी वाजू लागली होती, पण मी जरा भानावर आलो आणि विचारात पडलो की एप्रिल मे महिन्याचे दिवस चालू आहेत, ह्या उन्हाळ्याच्या दिवसात अचानक थंडी का लागतेय? मी किंचितसे डोळे उघडले आणि मला जाणवले की माझ्या बाजूलाच कोणीतरी बसले आहे. त्यानंतर मी डोक्यावरची चादर बाजूला केली आणि नीट पाहू लागलो. माझ्या बाजूला कोणी तरी पाठमोरे बसले होते. थकलो असल्याकारणाने उठायची ताकद नव्हती. माझी नजर त्या खोलीभर फिरू लागली. मी हाक दिली, आजी, पण काहीच प्रतिसाद आला नाही. मी पुन्हा आजीला हाक मारली.
पण माहीत नाही आजीचा कसलाच प्रतिसाद आला नाही. माझ्या मनात भीती घर करू लागली होती. मी डोक्यावर चादर घेतली आणि कूस बदलली. पण कुशीवरून वळल्यावर मला त्या दिशेलाही पुन्हा कसलीशी चाहूल जाणवली. मी थरथरत्या हातांनी डोक्यावरून चादर खाली केली आणि समोर पाहिले. त्या दिशेलाही कुणीतरी होतं. तसंच माझ्या दिशेला पाठ करून बसलं होतं. त्यानंतर मला कळतच नव्हतं कोण आहे. एका वेगळ्याच गॅलरीत गेलो होतो मी. आजूबाजूला हे असे कोण बसलंय आणि मी विचारतोय तरी काहीच उत्तर देत नाही. माझे शरीर थंड पडू लागले होते. हृदयाची धडधड वाढू लागली होती. मी डोक्यावरून चादर घेतली आणि गप्प पडून राहिलो. गारवा इतका वाढला होता की मी चादर घेऊनही आत थरथरत होतो. अर्धा पाऊण तास मी तसाच पडून राहिलो. पण नंतर मला गोंधळल्यासारखे झाले. असे वाटू लागले की माझ्या छातीवर कोणीतरी बसलंय. मी देवाचा धावा करत होतो. पण त्यावेळी मला कशी झोप लागली कळलेही नाही. सकाळी दार वाजवण्याच्या आवाजाने जाग आली. घड्याळात पाहिले तर 5 वाजून गेले होते. त्यानंतर घरचे सगळे आले होते. त्यांच्या मागून आजीचा आवाज आला, पाणी दे गं जरा मला. आजीचा आवाज घरच्या बाहेरून आला आणि माझे सर्वांग शहारले. कारण आजी आता घरी येते तर मग रात्री घरात कोण होतं? कारण मी जेव्हा आलो तेव्हा आजी घरात बसली होती. म्हणजे ती आजी नव्हती. पण मग मला माझ्या अंगावर चादर कोणी टाकली? खरं सांगायचं तर काल रात्री मी इतक्या मोठ्या घरात फक्त एकटा होतो. विचार करतच उठायचा प्रयत्न केला, पण अंग खूप जड झालं होतं. आईने कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, अहो, याला खूप ताप भरलाय. मला डॉक्टरकडे घेऊन गेले. काही दिवसांनी माझा ताप उतरला.
त्यानंतर त्या रात्री जे घडले होते मी आजपर्यंत कोणालाच सांगितले नाही. आज या गोष्टीला खूप वर्ष उलटली. आजही कधी गावी गेलो की रात्री झोपताना खरंच खूप भीती वाटते. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.